शेतकऱ्याला म्हटलं की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं नाही अशी तुम्ही जर कल्पना देत असेल तर या मोर्चा काढण्याच्या पूर्वी जर तुम्ही शेतकऱ्याला 10,000 कापसाला जर भाव दिले असते तर आम्ही पण या रस्त्यावर उतरलो नसतो. तुमच्या लोकशाहीच्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये जी तानाशाही चालू आहे ती कुठेतरी आम्हा लोकांना सर्वांना नष्ट करायची फार फार अत्यंत गरजेची वेळ आलेली आहे. कारण यावेळी 2 वर्षापासून सतत कापसाला, सोयाबीनला कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची मदत होत नाही आहे. शेतकरी हवालदार झालेला आहे. त्यांना काही काम नसताना आखरी त्याचा काही त्याच्यावर कर्जाचा डोंगर एवढं कसरल्यानंतर तो आपल्याला आत्महत्याच्या वाटेकडे वळतो. म्हणून सरकारने कमीत कमी ग्रामीण भागाच्या जनतेकडे लक्ष देऊन सुतीच काम करावं एवढंच त्यांना यावेळेस मी सांगतो. तिसरा विषय असा होता का ज्या वक्ती कोरोनाच्या काळामध्ये जिल्हा परिषद ज्या वक्ती स्थापन झाली होती महाविकास आघाडीमध्ये, तेव्हा ज्या अध्यक्ष होत्या सो रश्मीताई बर्वे यांनी फार चांगलं काम केलं होतं. केदार साहेबाचं मार्गदर्शन आम्हाला लाभतच होतं. मात्र कोरोना काळामध्ये आम्ही कोणतेही पदाधिकारी घरी बसलो नाही. आम्ही सर्व ठिकाणी गावोगावी जेवढे काही सरकारी दवाखाने होते सर्व यंत्रणाला आम्ही कामी लावलं. मेडिकलला पैसे नसताना केदार साहेबाला पैसे मागताना एकाच रात्री केदार साहेबांनी आम्हा जिल्हा परिषदला 1 कोटी रुपयाची मदत केली होती. एवढं सांगतो, सर्वांनी एक वेळा केदार साहेबासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. कारण जर कुणाला जर जाण असेल, कुणाला काही माहीत असेल, तुम्ही आम्ही माझ्यापेक्षा सर्व इथं समजदार व्यक्ती आहे. माझ्यापेक्षा पूर्वीपासून आपण राजकारणामध्ये बंगसाहेबाला, केदार साहेबाला सहकार्य केलं आहे. तुम्हाला पण माहीत आहे केदार साहेब हे शहरातले नसून आपल्या तुमच्या ग्रामीण भागाच्या सुखादुखाचे साथी आहे. म्हणून आपल्याला आपल्या देवापेक्षा जर कोणी आठवत असेल सुखादुखामध्ये तर केदार साहेब आठवते. कारण केदार साहेबांची भूमिका हरदम ग्रामीणच्या जनतेसाठी आहे. ते पण एका पाटणसावंगीमधून गावामधूनच आपलं नेतृत्व करतात, शहरातून करत नसतात. म्हणून जेवढी जाणकारी केदार साहेबांना आहे तेवढी मला नाही वाटत नागपूर जिल्ह्याच्या कोणत्या कोणत्या नेत्याला तरी असेल बा म्हणून. कारण केदार साहेबाचं हरदम मार्गदर्शन, आम्हा लोकांना लाभणारं कार्य, सरळ सीध्या रस्त्याने चालायचं काम ते हरदम आम्हाला शिकवतात असतात. काही जर आम्ही कुठे काही बोललो तर ते रागावून बिन देतात, मात्र आम्ही त्यांचा कुठेही राग मानत नाही, कारण ते आमच्या पिता तुल्यवाणी आहे. आज सांगू इच्छितो मी तुम्हाला, केदार साहेबांच्या हाताने काम करताना ही बंग परिवार कुटुंबाची मी तिसरी पिढी आहोत. यापूर्वी माझ्या आजोबांनी मोठ्या साहेबासोबत काम केलं, नंतर माझ्या वडिलांनी मोठ्या साहेबासोबत आणि साहेबासोबत काम केलं. आता तो सौभाग्य मलाही पण प्राप्त झाला का मी केदार साहेबासोबत आज काम करायला मला संधी मिळालेली आहे. त्यांचं हरदम उच्च ते मार्गदर्शन या सर्व गोष्टी फार चांगल्या आहेत.
आपण सर्व लोकांना एकच इच्छा सांगतो, आपण ग्रामीण भागात असताना ज्या तीन मूलभूत रस्ते जे असतात त्याच आपल्याला गरजेचे पाहिजे. एक तर पाहिजे शाळा, दुसरा पाहिजे एज्युकेशन आणि तिसरा पाहिजे आपल्या शेतकऱ्याच्या मूळ मालाला भाव. या तीन जर गोष्टी आपल्याला जर राहिलं तर आपण शेतकरी सदाही सुखी राहू असं मला वाटतं.
काँग्रेस या पक्षावर आपण त्यांना राष्ट्रवादीचे काँग्रेसचे सर्व मिळून त्यांना आपण निवडून द्यायचं आहे. आता आपल्या उमेदवाराची आपल्याला माहिती आहे, बीजेपीनं आपलाच माणूस उभा केला, अपक्ष पण आपला काँग्रेसचाच आहे. म्हणजे आपल्याच मताची विभागणी करण्यासाठी हे लोक इथं सुद्धा आहेत हे आता आपल्याला कळून आलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना राष्ट्रवादीचे कार्यकर्ता असो की काँग्रेसचे असो की आपले गठबंधनवाले शिवसेना उद्धव साहेबांची जे शिवसेना आहे ते लोक असो, आपल्याला एकजुटीनं मनात कोणताही विचार न ठेवता आपल्याला आपल्या उमेदवाराला भरपूर मतानं निवडून द्यायचं आहे. आणि लोकांना हेच सांगायचं आहे की आजच्या 10 वर्षातनी किंवा मागच्या 5 वर्षातनी किती महागाई वाढली. पेट्रोल 50 रुपयाचं 60 रुपयाचं 110वर गेलं, गॅस सिलेंडर 400 रुपयाचं 1100 रुपयावर गेलं. प्रत्येक गोष्टीवर GST घेऊन सरकार फक्त आपल्याला 3000 पाठवते शेतकऱ्याला आणि सांगते मोदीनं दिले. मला सांगा, आपल्या जवळ ते घेते ना आपल्यालाच देते. म्हणून अशा या खोटारड्या बीजेपी सरकारच्या, कारण आपल्याला केंद्रातनी आपला माणूस हवा म्हणून आपल्याला कोणत्याही परिस्थितीतनी शामकुमार बर्वे यांच्या पंजा चिन्हावर आपल्याला बटन दाबून त्यांना विजयी करायचा आहे. आणि सर्व जनतेला हेच सांगायचं आहे की मोदीनं काय काय या 10 वर्षात दिवे लावले, किती खोटे बोलले, किती लोकांना अंदर टाकलं, किती लोकांना जवळ फोडाफोडीचं राजकारण केलं. आता हे सर्व लोक कास्तकार काय सर्व जनरल जनतेला माहीतच आहे, कारण TV उघडले की मोदीच दिसते, दुसरं काही दिसत नाही. एवढे चॅनल वगैरे सर्व त्यांना पुरे पॅक करून टाकले आहे आणि ज्याला त्याने म्हणते पैसे घ्या माझ्याजवळ या, म्हणजे सामान्य माणसाने काय करायचं. म्हणून आता फक्त आपल्याजवळ एकच पर्याय आहे, आपल्याजवळ तो पर्याय म्हणजे आपलं स्वतःचं मत हे काँग्रेसला देऊन आपल्याला काँग्रेसला मजबूत करायचं आहे. एवढी सर्वांना नम्रतेने विनंती करतो. आणि येणाऱ्या 19 तारखेला आवाज नाही येत, का बरं आवाज येत नाही?
आहे आणि त्यानिमित्त, सॉरी, सांगवीवरून निघालेले आहे आणि नुकते 10 मिनिटात, 10 ते 15 मिनिटात ते आपल्या इथे पोहोचतील. त्या वेळात वेळ मिळाला आणि आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला इथे बोलण्याची संधी मिळाली का होईना. मित्रांनो, ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक बीजेपी विरुद्ध महाविकास आघाडीची निवडणूक आहे. आपल्याला माहीतच आहे, गेल्या 10 वर्षापासून आपल्या भारतात बीजेपीची सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या या बीजेपी वाल्यांनी, या बीजेपी नेत्यांनी एवढा आव आणलेला आहे आणि एवढी अंगात मस्ती आणून टाकलेली आहे, आपल्याला माहीतच आहे. ज्याला नाही त्याला ईडी लावा. महागाईचा भस्मासूर इथे वाढलेला आहे. जे सिलेंडर आपल्या महिलांना 400 रुपये मिळत होतं काँग्रेसच्या काळात, ते सिलेंडर आता 1200 रुपयात मिळत आहे. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर 100 रुपये कमी करून त्यांनी आपल्या सामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केलेले आहे. ही बीजेपी सत्ता मोठा आव आणून आणि बेंबीच्या देठापासून घसा कोरडा होतपर्यंत खोटं बोलण्याचं आणि रेटून बोलण्याचं काम करत असते. अच्छे दिन येईल याची ग्वाही देत असते. बेटी बचाओ बेटी पढाओ याचा नारा देत असते. पण आपल्यासारख्या सामान्य बहुजन रश्मीताई बर्वे या महिलांचे तिकीट कापून त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की हा फक्त खोटारडेपणा ते दाखवत आहे की बेटी बचाओ बेटी पढाओ आणि नारी सन्मान हा फक्त त्यांचा एक खोटारडेपणा आहे. त्यांच्या मनात महिलाविषयी किंवा सामान्य जनतेविषयी असं काही नाही. सर्व नेते मंडळींचे आता आगमन झालेले.